जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या सत्रामध्ये सुद्धा आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मित्रांनो, आता राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बाल विकास संस्थेला एक नवीन नाव देण्यात आलं आहे. ते नवीन नावच यात आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आता ही राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बाल विकास संस्था सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बाल विकास संस्था या नावाने ओळखली जाईल. ही जी संस्था आहे ही महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत कार्य करत असून याची स्थापना एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाली होती व याचं मुख्यालय नवी दिल्लीत स्थित आहे. आता ही संस्था चर्चेमध्ये असल्यामुळे याचं स्थापना वर्ष आणि याचं मुख्यालय आपल्याला निश्चित विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा याची स्थापना एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाली होती व याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. व सध्या या संस्थेचे चार प्रादेशिक केंद्र असून पाचव्या प्रादेशिक केंद्राचं उद्घाटन रांची येथे चार जुलै रोजी करण्यात येणार आहे. जे इतर चार प्रादेशिक केंद्र आहेत त्यापैकी एक गुवाहाटी येथे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये स्थापन करण्यात आलं, एक बँगलोरमध्ये एकोणीसशे ऐंशी, तिसरं लखनौमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी, तर चौथं इंदोरमध्ये दोन हजार एक मध्ये स्थापन करण्यात आलं. आणि ही जी सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बालविकास संस्था आहे या संस्थेला याआधी युनिसेफकडून एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मॉरिस पॉट मेमोरियल या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट नोट करून घ्या. महत्त्वाची संस्था आहे आणि येणाऱ्या एक्झाममध्ये यावर आपल्याला एक प्रश्न पाहण्यास मिळेल. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय स्तरावरील पहिल्या सी फूड व्हॅल्यू ॲडिशन कौशल्य ऑलिम्पियाडचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी पहिली सी फूड व्हॅल्यू ॲडिशन कौशल्य ऑलिम्पियाड आहे याचं आयोजन चेन्नईमध्ये करण्यात आलं होतं. चेन्नईमध्ये आयोजित याची फायनल फेरी आहे. याआधी याच्या प्राथमिक फेऱ्या एकोणतीस मे रोजी कोचीन तर पाच जून रोजी विशाखापट्टणम येथे आयोजित करण्यात आली होती व आता महास्पर्धा चेन्नई येथे एक जुलै रोजी आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येत आहे? तर मरीन प्रॉडक्ट्स एक्सपोर्ट डेव्हलपमेंट ऑथॉरिटीद्वारे या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. व या स्पर्धेअंतर्गत पहिल्या क्रमांकासाठी एक लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये तर तिसऱ्या क्रमांकासाठी पन्नास हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात आलं. या मरीन प्रॉडक्ट्स एक्सपोर्टविषयी हे नोट करून घ्या. याची स्थापना चोवीस ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर रोजी करण्यात आली होती व याचं मुख्यालय कोठे आहे? तर केरळमधील कोची येथे या मरीन प्रोडक्ट्स एक्सपोर्ट डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न पहा.
न्यू इंडिया बँकेचे खालीलपैकी कोणत्या बँकेत विलिनीकरण करण्यात येणार आहे? तर आता ही जी न्यू इंडिया बँक आहे या बँकेचं विलिनीकरण सारस्वत बँकेत करण्यात येणार आहे. अलीकडेच याची घोषणा करण्यात आली असून आता न्यू इंडिया बँक ही सारस्वत बँकेत विलीन करण्यात येईल. मित्रांनो, सारस्वत बँक ही भारतातील सर्वात मोठी शहरी सहकारी बँक असून याच्या शाखा महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश आणि दिल्ली यासह अनेक राज्यात पसरल्या आहेत. ही एक सहकारी बँक असून या सारस्वत सहकारी बँकेची स्थापना चौदा सप्टेंबर एकोणीसशे अठरा रोजी करण्यात आली होती व याचं मुख्यालय मुंबई येथे आहे. तर सध्या या बँकेचे अध्यक्ष हे गौतम ठाकूर आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, क्वाड देशांद्वारे Quad at Sea Observer Mission कोणत्या घोषणेअंतर्गत सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच क्वाड देशाद्वारे विल्मिंग्टन घोषणेद्वारे Quad at Sea Observer Mission सुरू करण्यात आलं. मित्रांनो, क्वाडचं हे अशा प्रकारचं पहिलंच मिशन असून हे मिशन क्वाड देशांद्वारे सागरी सहकार्यास प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलं आहे आणि या मिशनमध्ये या चार देशामधील प्रत्येक देशातील दोन सदस्य सहभागी असतील. बरं, या क्वाडमध्ये कोणकोणत्या देशांचा समावेश आहे? तर भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या चार देशांचा यात समावेश आहे. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की क्वाडद्वारे सागरी सहकार्यास प्रोत्साहन देण्यासाठी कोणतं मिशन राबवण्यात आलं? तर लक्षात ठेवा, क्वाड ॲट सी ऑब्झर्वर हे मिशन राबवण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाद्वारे गोसॅट जी डब्ल्यू हा हवामान बदल देखरेख उपग्रह लॉन्च करण्यात आला? तर हा जो गोसॅट जी डब्ल्यू हवामान उपग्रह आहे हा जपान या देशाने लॉन्च केला असून जपानचा गोसॅट मालिकेतील हा एकूण तिसरा उपग्रह आहे. या उपग्रहाद्वारे वातावरणातील कार्बन, मिथेन आणि इतर ग्रीन हाऊस वायूंचा अभ्यास करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा जो उपग्रह आहे हा उपग्रह जपानमधील तानेगाशिमा अंतराळ केंद्रातून एच टू ए या रॉकेटद्वारे लॉन्च करण्यात आलं व जपानच्या एच टू ए रॉकेटचं हे पन्नासावे व शेवटचं उड्डाण होतं. यानंतर आता जपानद्वारे हे रॉकेट निवृत्त करून एच थ्री हे रॉकेट वापरण्यात येणार आहे. बरं, जपानद्वारे एच टू ए हे रॉकेट कधीपासून वापरण्यात येत आहे? तर दोन हजार एक पासून जपानद्वारे हे रॉकेट उपयोगात आणलं असून आता दोन हजार पंचवीसमध्ये याने आपले पन्नासावे उड्डाण पूर्ण केलं. नेक्स्ट क्वेश्चन पहा काय आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसला मंजुरी देण्यात आली. तर हे धोरण या आधीच्या कोणत्या क्रीडा धोरणाची जागा घेईल? आपल्याला आता इथे हे माहीत पाहिजे की या आधीचं क्रीडा धोरण कधी सुरू करण्यात आलं. तर या आधीचं क्रीडा धोरण हे दोन हजार एक पासून सुरू करण्यात आलं होतं. म्हणजेच आता दोन हजार पंचवीसचं क्रीडा धोरण हे राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार एकची जागा घेईल. नवीन क्रीडा धोरणाला भारत सरकारने एक जुलै रोजी मंजुरी दिली असून या धोरणाचं मुख्य उद्दिष्ट भारताला आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रात महासत्ता बनवणे व दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकसाठी भारताला तयार करणे हे आहे. व यासच या धोरणामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला जगातील पहिल्या पाच क्रीडा राष्ट्रांपैकी एक बनवणे हे सुद्धा लक्ष ठेवण्यात आलं आहे.
बरे, नवीन क्रीडा धोरण कोणत्या पाच स्तंभावर आधारलेलं आहे? तर जागतिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी हा पहिला स्तंभ आहे. दुसरा स्तंभ आर्थिक विकासासाठी क्रीडा, तिसरा सामाजिक विकासासाठी क्रीडा, चौथा स्तंभ क्रीडा क्षेत्राला लोकचळवळीचे स्वरूप देणे, तर पाचवा स्तंभ शिक्षणासोबत खेळाचे एकात्मीकरण करणे हा आहे. या पाच स्तंभावरच आपलं हे नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण आधारलेलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच भारतीय नौदलाला सुपूर्द करण्यात आलेले I N S Udaygiri हे जहाज कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत तयार करण्यात आले? तर हे जे I N S Udaygiri जहाज आहे याची निर्मिती प्रोजेक्ट सेव्हन्टीन ए अंतर्गत करण्यात आली. मित्रांनो, एक जुलै रोजी हे जहाज नौदलाला सुपूर्द करण्यात आलं असून या जहाजाची निर्मिती माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेडद्वारे करण्यात आली असून विशेष म्हणजे हे जहाज या शिपयार्डने फक्त सदोतीस महिन्यात तयार केला आहे. हा जो प्रकल्प सेव्हन्टीन ए आहे या अंतर्गत सात जहाजांची निर्मिती करण्यात येणार असून त्यापैकी I N S Udaygiri हे दुसऱ्या क्रमांकाचं जहाज आहे. व हे जे I N S Udaygiri आहे या नावाचं एक जहाज याआधी सुद्धा कार्यरत होतं. या जहाजाने एकोणीसशे शहात्तर ते दोन हजार सात पर्यंत सेवा दिली होती. त्यानंतर याला निवृत्त करण्यात आलं व आता या नवीन जहाजाला सुद्धा या जहाजाच्या स्मरणार्थ I N S Udaygiri हेच नाव देण्यात आलं व या नवीन जहाजाच्या निर्मितीमध्ये पंच्याहत्तर टक्के सामग्री ही स्वदेशी वापरण्यात आली. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, भारतातील पहिला लाकडी गुरुद्वारा कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आला? तर आता प्रथमच भारतात लाकडाद्वारे गुरुद्वारा बनवण्यात आला असून हा गुरुद्वारा पंजाब या राज्यात स्थित आहे. पंजाबमध्ये कुठे? तर पंजाबमधील फाजिल्का येथे या पूर्णपणे लाकडापासून बनलेल्या गुरुद्वाऱ्याची निर्मिती करण्यात आली. मित्रांनो, सध्या The One Cricket My Life and More हे पुस्तक चर्चेमध्ये आहे. तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत हेच आपल्याला सांगायचं आहे. तुम्हाला इमेजवरून लक्षात आलंच असेल, हे पुस्तक शिखर धवन यांचं असून शिखर धवन यांनीच हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे शिखर धवन यांचं आत्मचरित्र असून याचे लेखक कोण? तर स्वतः त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे आणि येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचं असेल. The One Cricket My Life and More या पुस्तकाचे लेखक हे शिखर धवन आहेत. याआधी सुद्धा एका खेळाडूचं पुस्तक प्रकाशित झालं होतं आणि ते कोण? तर पॅट कॅमिन्स यांचं Tested the Remarkable Power of Resolve हे पुस्तक प्रकाशित झालं होतं व राज्यपाल बंडारू दत्तात्रय यांचं जनता की कहाणी मेरी आत्मकथा हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. अरुण सिंगल व डॉक्टर देवेंद्र कुमार शर्मा यांनी Ramanujan Journey of a Great Mathematician हे पुस्तक लिहिलं. विजय दर्डा यांचं the churn, Dalai Lama यांचं Voice for the Voiceless, K Arumugam आणि एरोल डी क्रूज यांचं मार्च ऑफ ग्लोरी, तर अरुण शौरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे.
आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक यू एफ ओ दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक यू एफ ओ दिन आहे हा दरवर्षी दोन जुलै रोजी साजरा केला जातो व हा जो दिवस आहे हा पहिल्यांदा दोन हजार एक साली यू एफ ओ संशोधक हक्तान आगडोगन यांच्याद्वारे साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा हा प्रश्न होता, भारतातील पहिल्या ग्रीन डेटा सेंटरची स्थापना कोणत्या शहरात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या ग्रीन डेटा सेंटरची स्थापना उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद या शहरामध्ये करण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, जैन समाजाद्वारे पंतप्रधान मोदी यांना खालीलपैकी कोणत्या उपाधीने सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.